बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वाखरी येथे गाडी अडवून वकिलावर हल्ला. सुपली येथील 4 जणांविरुद्ध गुन्हा. भूसंपादन विभागाकडे कामकाज चालवल्यानंतर फी आणि खर्चापोटी घेतलेल्या रकमेतील 3 लाख रुपये परत करावेत यासाठी कार अडवून वकिलावर हल्ला केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी 4 जणांविरुद्ध ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ॲडव्होकेट पंकज कांतीलाल हातगिने, वय वर्ष 35, राहणार जैनवाडी यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. सन 2019मध्ये यातील शामराव लाडे यांची शेतजमीन सातारा पंढरपूर रस्त्यासाठी संपादित झालेली होती. तसेच मोबदला म्हणून मिळणाऱ्या रकमेबाबत वाद निर्माण होऊन न्यायालयात दावा दाखल झाला होता. यामध्ये कामकाज चालवण्यासाठी शामराव लाडे याने ॲडव्होकेट हातगिने यांना नेमले होते. दुपारी दिनांक 12 ॲडव्होकेट हातगिने हे आपल्या कारने MH 13 EC 9987 पत्नीसह लहान मुलगा आणि मुलीला पंढरपुरातील दवाखान्यात घेऊन आले होते. परत घराकडे जात असताना वाखरी येथील CNG पंपाजवळ यातील चौघा संशयितांनी ॲडव्होकेट हातगिने यांची कार अडवून त्यांच्या शर्टचा खिसा फाडून 2960 रुपये काढून घेतले होते आणि या दरम्यान सदर संशयित आरोपींनी जीवे ठार मारण्याची धमकी दिली. अखेर यातून सुटका करून घेत ॲडव्होकेट हातगिने यांनी रात्री उशिरा याबाबतची फिर्याद ग्रामीण पोलिसात दाखल केली. पुढील तपास हवालदार मारुती दिवसे करीत आहेत. पंढरपूरमध्ये वकिलांचे आंदोलन. ॲडव्होकेट पंकज हातगिने यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध आणि संबंधित आरोपींवर कडक कारवाईच्या मागणीच्या अनुषंगाने पंढरपूर अधिवक्ता संघाने मंगळवारी म्हणजे दिनांक 13 रोजी सकाळी बैठक घेऊन ठराव मंजूर केला. तसेच दिवसभर कामकाजापासून अलिप्त राहत आंदोलन यशस्वी केले. ॲडव्होकेट अर्जुन पाटील अध्यक्ष यांच्यासह सर्व पदाधिकारी सदस्य यामध्ये सहभागी झाले होते. त्यामुळे न्यायालयीन कामकाज ठप्प झाल्याचे चित्र दिसून आले.